आता वळूया इतर बातम्यांकडे. बातमी आहे प्रताप सरनाईक यांच्या एका वक्तव्याची. हिंदी आता मुंबईची बोलीभाषा झाली आहे असं प्रताप सरनाईक यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे मात्र राजकीय गदारोळ निर्माण झालेला आहे. प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे.
मराठी मेरी मौसी है और उत्तर प्रदेश मेरी माँ है, हिंदी मेरी माँ है. आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से आज हम इतने देखो दो सौ सत्ताईस के और पे हम आगे आ गए और उनकी माध्यम से, क्योंकि मौसी का हाथ जो है लाडली बहन ने थोड़ा कम कर दिया है.
माझ्या राजाची, माझ्या राज्याची आणि माझ्या मुंबईची आणि माझ्या बापाची म्हणजे वाडवडिलांची भाषा ही मुंबई मराठी आहे आणि मुंबई देखील ही मराठी माणसांची मुंबई आहे. हे सगळं माहिती अस आहे की नाही ह्या प्रताप सरनाईकांना मला माहिती नाही. त्या त्याच अगोदर त्यांचे एक दुसरे मंत्री आहेत, ते देखील काहीतरी हिंदी भाषेला म, ब- काहीतरी म्हणे तिसरी भाषाचा दर्जा द्यायला हवा, हरकत काय वगैरे असं काही बर बरळले होते. तर मला अ, त्यांचे जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सांगावं असं वाटतं की आपल्या मंत्र्यांना आवरा आवरा, कारण तुम्ही मतांच्या लाचारीसाठी मराठी आणि मुंबई जर गहाण ठेवणार असाल ते आम्हाला मान्य नाही.